C Marathi, चर्चाही होणारच.
कोरोची तालुका हातकणंगले इथं ड्रग्जची मोठी कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत सहा लाख त्र्याहत्तर हजार दोनशे रुपये किमतीचा ड्रग्ज जप्त करण्यात आलाय. शहापूरचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल सतीश कुंभार यांच्या पथकानं शुक्रवारी मध्यरात्री कारवाई केली आहे. आतापर्यंत जिल्ह्यात ड्रग्जची सर्वात मोठी कारवाई मानली जाते. याबाबत अधिक माहिती अशी, पोलीस कॉन्स्टेबल सतीश कुंभार यांना खबऱ्यांमार्फत कोरोचीमध्ये विक्रीसाठी ड्रग्ज आणलं जाणार असल्याची माहिती मिळाली. यावेळी त्याने सापळा रचून रात्री अकरा वाजताच्या सुमारास कोरोची गावच्या हद्दीत साईनाथ वजन काट्याजवळ पंचगंगा साखर कारखाना ते कोरोची जाणाऱ्या रोडवर ही कारवाई केली. ऋषभ राजू खरात, वय तीस वर्ष, राहणार लोकमान्य नगर, कोरोची, तालुका हातकणंगले याला मुद्देमालासह पकडला असून या कारवाईत सहा लाख सत्तर हजार दोनशे रुपये किमतीचं मेफेड्रॉन अंमली पदार्थ, एकूण वजन एकशे चौतीस पूर्णांक शून्य चार ग्रॅम, पंचवीसशे रुपये रोख रक्कम, पाचशे रुपये किमतीचं इतर साहित्य असं सहा लाख त्र्याहत्तर हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत हस्तगत केला. ही कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी अमरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक महावीर कुटे, श्रीकृष्ण दरेकर, पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, प्रमोद भांगरे, महेश कोरे, अर्जुन फातले, रोहित डावाळे, सतीश कुंभार, आयुष गडकरी, शशिकांत ढोणे, होमगार्ड महेश शेळके, इम्रान मुल्ला यांनी कारवाई केली. सतीश कुंभार यांचं अभिनंदन. पोलीस कॉन्स्टेबल सतीश कुंभार यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात डीबी पथकात सेवेत असताना यापूर्वी अनेक मोठ्या कारवाई केल्यात. आतापर्यंत केलेल्या कारवाईत त्यांची सर्वात मोठी कारवाई आहे. त्यामुळे पोलीस वर्तुळातून त्यांचं अभिनंदन होत आहे. विनोद शिंगे, कुंभोज.